प्रयत्न व परिश्रमाने आपल्या जीवनाचा शिल्पकार व्हावा: प्राध्यापक हनुमंत ढक्कन्नवर. विद्यार्थी जीवन हे खरोखर सोनेरी असून त्याचा उपयोग करून घ्या. तसेच मनात जिद्द बाळगून शैक्षणिक जीवनातील वाटचाल करा. एक दिवस आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतीलच. तर यश साध्य करण्यासाठी प्रयत्न व परिश्रम महत्त्वाचे आहेत. मोबाईलचा अतिरेक वापर टाळा व आपले भविष्य घडविण्यासाठी सतत प्रयत्नशील राहून आपल्या जीवनाचे शिल्पकार होण्यासाठी प्रयत्नशील राहा व आपले व्यक्तिमत्व मौल्याधारित घडवा, असे मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना सरकारी पदवीपूर्व कॉलेज मजलटीचे प्राध्यापक हनुमंत ढक्कन्नवर यांनी केले.
ಊರಿನ ಪ್ರಮುಖರದಾರ, ಅವ್ರಿಗೆ ಆದಂತ ಡೆಸಿಗ್ನೇಷನ್ಗಳದಾರ. ಅವ್ರು ನನ್ನನ್ನ ಮುಂದೆ ಮಾಡಿ, ನಡ್ರಿ ನೀವು ನಮ್ಮ ಅತಿಥಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಕರ್ಸ್ಕೊಂಡು ಬಂದು ಸೆಂಟರ್ ಆಫ್ ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ ಅಂತೇಳಿ ನನ್ನನ್ನ ಅಲ್ಲಿ ಕುಂದಿರಿಸಿ, ಆಮೇಲೆ ಸತ್ಕಾರ ಸಮಾರಂಭ ಮಾಡಿ ಶಾಲ್ ಹೊದಿಸಿ, ಅರ್ಥ ಆಯ್ತಲ್ಲ? ನೀವು ನಾನು ಬಂದಾಗ ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪರಿಚಯ ಇಲ್ಲದೆ ಇದ್ರು ಎದ್ದು ನಿಂತ ನನಗೆ ಸಂಸ್ಕಾರವನ್ನ ಕೊಟ್ರಿ, ಸತ್ಕಾರವನ್ನ ಕೊಟ್ರಿ. ನೋಡ್ರಿ, ಒಬ್ಬ ಕಿತ್ತು ತಿನ್ನುವ ಬಡತನದ ಮಗ 480 ರೂಪಾಯಿ ಫೀಸ್ ತುಂಬಕ್ ಆಗದೆ ಇದ್ದದಕ್ಕಾಗಿ ಸೈನ್ಸ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ, ಫೀಸ್ ವಾಪಸ್ ರೊಕ್ಕ ವಾಪಸ್ ಬರ್ತಾವು ಅಂತೇಳಿ ಇಂಥ BS college ಏನದಲ್ಲ, ಆ ಕಾಲೇಜ್ ಅಂತ ಪ್ರೈವೇಟ್ ಕಾಲೇಜ್ ಒಳಗೆ 480 ರೂಪಾಯಿ ಫೀಸ್ ಇತ್ತು. ಅವಾಗ ಸೈನ್ಸ್ ಅಡ್ಮಿಷನ್ ಮಾಡಿದ್ನಿ. ಸುಮಾರು 500 ಹುಡುಗರೊಳಗೆ 14 ಮಂದಿ ಫಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ಆಗ್ಯಾರ ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಸರ್ ಒಬ್ರು ಅಲಗೂರ್ ಸರ್ ಅನ್ನೋರು, ಏ ಹುಡುಗ ನಿನಗೇನ್ ತಿಳಿಯಂಗಿಲ್ಲ, ಸೈನ್ಸ್ ಮಾಡು ಅಂತ ಹೇಳಿದ. ಅವನ ಮಾತು ಕೇಳಿ, ಆ ಮಾಸ್ತರ್ನ ಮಾತು ಕೇಳಿ ನಾ ಏನ್ ಮಾಡಿದ್ನಿ ಅಂತಂದ್ರೆ ಸೈನ್ಸ್ ಅಡ್ಮಿಷನ್ ಮಾಡಿದ್ನಿ. ಆದ್ರೂ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ ಏನಂತ ಹೇಳಿದ್ರ ಆರ್ಟ್ಸ್ ಫೀಸ್ ಕಮ್ಮಿ ಇರ್ತೈತಿ, ಸೈನ್ಸ್ ಫೀಸ್ ಜಾಸ್ತಿ ಇರ್ತೈತಿ ಅನ್ನೋದು ಆಮೇಲೆ ಗೊತ್ತಾಯ್ತು ನನಗ. ಆರ್ಟ್ಸ್ ಫೀಸ್ ಕಡಿಮೆ ಐತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಾಗ ಪ್ರಾಚಾರ್ಯರು ಕುಂತಿದಾರಲ್ಲ, ಅವ್ರ ಪ್ರಾಚಾರ್ಯಕ್ಕೆ ಹೋಗಿ ದಯನೀಯ ಸ್ಥಿತಿಯೊಳಗ ಹೇಳಿದ್ನಿ, ಸರ ನನಗ ಆರ್ಟ್ಸ ಮಾಡ್ರಿ. ಯಾಕ ಹಂಗ ಹೇಳಕತ್ತೀನೋ ಸರ, ಏನಿಲ್ರಿ, ನನಗ ಅದು ಸೈನ್ಸ್ ಬಹಳ ತ್ರಾಸ ಅನ್ಸಾಕತ್ತೈತ್ರಿ, ಆದ್ರೂ ನನಗ ಆರ್ಟ್ಸ್ ಮಾಡವ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ನಿ. ಒಳಗಿನ ಮಾತನ್ನ ಹೇಳಲಿಲ್ಲ ಅವಾಗ, ಯಾಕಂತಂದ್ರೆ ರೊಕ್ಕ ವಾಪಸ್ ಬರ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ನನಗ ಅವಾಗ. ಆ ರೊಕ್ಕ ವಾಪಸ್ ಬರೋ ಸಲುವಾಗಿ ನಾನು ಆರ್ಟ್ಸ್ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ. ನಿಮ್ಗೆ ಅಂತ ಒಬ್ಬ ಕೂಲಿ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಮಗ ಇವತ್ತು ಎಲ್ಲರ ಮುಂದೆ ಸೆಂಟರ್ ಆಫ್ ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ ಆಗಿದ್ದಾನೆ, ಎಲ್ಲರಿಂದ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಅನ್ಸ್ಕೊಂಡಿದ್ದಾನೆ, ಸತ್ಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಅಂತಂದ್ರೆ ಇದಕ್ಕಿಂತ ಹೆಮ್ಮೆಯ ಭಾಗ್ಯ, ಇದಕ್ಕಿಂತ ಗರ್ವದ ಸಂಗತಿ ಇನ್ನೇನು ಬೇಕು ಹೇಳ್ರಿ.
ते मंगळवार तारीख 28 रोजी देशभक्त रत्नप्पा कुंभार सभागृहात आयोजित बेडकीहाळ शमनेवाडी येथील BS संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या 10वी व 12वीच्या मुलांच्या सदिच्छा समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक संस्थेचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत हे होते, तर लट्टे शिक्षण संस्था सांगलीचे संचालक इंद्रजित पाटील तसेच कन्नड व इंग्रजी माध्यम प्राथमिक व प्रौढशाळेचे अध्यक्ष नाभिराज खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या प्रार्थनेने झाली. अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक उपप्राचार्य जे. ए. कांबळे यांनी केले. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक ढक्कन्नवर व अध्यक्ष तात्यासाहेब खोत व इंद्रजित पाटील, नाभिराज खोत यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सानिका पांडव, प्रज्ञा गाडवे, प्रणाली ऐनापुरे व अथर्व चव्हाण या 12वी व हायस्कूलच्या मुलामुलींनी आपले मनोगत व्यक्त करून आपल्या हायस्कूल व कॉलेज शिक्षणाच्या आठवणी सांगितल्या.
कधीच परके मानत नाहीत. ते सगळे आपल्याला त्यांच्या मुलांपेक्षाही जास्त मनात आणि आपण जास्त मानतात आणि आपल्याला प्रेम देतात. पण आपणही त्या शिक्षकांना खूप मानतो. ते आपणही शिक्षकांसोबत आपलं पण एक गोड नातं जोडलेलं असतं, जसं की आई, वडील, भाऊ, आपणही खूप मानतो त्यांना. पण एखाद्या वेळी ते आपल्याला ओरडले किंवा मारले तर आपल्याला थोडं वाईट वाटतं आणि आपण त्यांना चुकीचं समजून घेतो. पण ह्याच्या मागे त्यांचा कुठलाही हेतू नसतो. फक्त काय असतं की त्यांनी आपल्या भविष्यासाठी, एखादं विद्यार्थी असे असतात की सरांचा मार किंवा टीचरांचा मार खाल्ल्याशिवाय ते एका वळणीवर येत नसतात. कुठलं स्टुडंट कसं आहे हे सरांना किंवा टीचरांना चांगलं ओळखून माहीत असतं. त्याच्यासाठी त्यांनी मारतातही, ओरडतातही आणि समजून सांगतातही.
यावेळी सहशिक्षक एस. ए. कमते व प्राचार्य एच. एफ. नाईक यांनी आपले मनोगत व्यक्त करून आपल्या संस्थेत शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात आपले नाव विविध क्षेत्रात उज्ज्वल करून आपल्या या शिक्षण संस्थेचे ही नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. अध्यक्ष इंद्रजित पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांसाठी आपल्या या शिक्षण संस्थेत सर्वतोपरी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून यापुढे नवनवीन शिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांनी विशेष प्रयत्न परिश्रम घेऊन परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त करून आपल्या या संस्थेचे नाव उज्ज्वल करावे.
ಇವತ್ತು ಈ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಹೇಳಲು ಇಷ್ಟ ಅನಿಸ್ತದಂದ್ರೆ, ಕಮತೆ ಸರ್ ಆಗಲಿ, ನಾಯಿಕ್ ಸರ್ ಆಗಲಿ ಹಾಗೂ ಇವತ್ತಿನ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾದಂತಹ ढक्कन्नवर ಸರ್ ಆಗಲಿ, ನನಗನ್ನಿಸ್ತದ ಈ 10 ವರ್ಷ ಬೀಳ್ಕೊಡು ಸಮಾರಂಭ ಅದು ನಾನು ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನವನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದೆ. ಆದರೂ ಇವತ್ತು ನನಗನ್ನಿಸ್ತದ ಕಮತೆ ಸರ ಹಾಗೂ ನಾಯಿಕ್ ಸರ ಬಹಳಷ್ಟು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿ ಬಂದು ಇವತ್ತು ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿ ನನಗೆ ಅನಿಸ್ತದ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿತ್ತು ಆಮೇಲೆ ढक्कन्नवर ಸರ್ ಇಷ್ಟು ಉಚ್ಚ ಶಿಕ್ಷಿತರು ಹಾಗೂ ಉತ್ತಮ ಅತಿಥಿಗಳಿದಾರ ಅಂದ್ಮಟ್ಟಿಗೆ ಅವ್ರ ಮುಂದೆ ನಾವು ಹೆಂಗ್ ಮಾತಾಡ್ಬೇಕಂತ ಅವರು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಇವತ್ತ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದು ಇವತ್ತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಮುಂದೆ ಮಾತಾಡಿದರು. ಅವರಿಗೆ ನಾನು ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ವತಿಯಿಂದ, ಎಲ್ಲರ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇನೆ.
या कार्यक्रमाप्रसंगी बाबासाहेब खोत, प्राचार्य MS कट्टी, प्राचार्य डॉक्टर किरण चौगले, संचालक प्रशांत पाटील, CM Patil, Mahavir Hirukude, Rishabh Khot, Babasaheb Soman Khot, Bahubali Shirguppe, Sumeru Patil, Arun Shetty, मुख्याध्यापक BA Savgave, निवृत्त प्राचार्य MB Janwade यांच्यासह हायस्कूल व कॉलेज विभागाचे मुले मुली तसेच शिक्षक प्राध्यापक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PS Kohli यांनी केले तर RB Badiger यांनी आभार मानले.